जुना जालना भागातील रोहिला गल्ली येथील एका घरात घुसून आरोपीने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला असल्याची माहिती मिळते. शिवाय तिथे उपस्थित असलेल्या एका तरुणाला फायटरने मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतरही कदीम जालना पोलिसांकडून आरोपीला अटक होत नसल्याने पीडित मुलीच्या नातेवाईकांनी आज थेट पत्रकार परिषद घेत आरोपीकडे असलेल्या शस्त्रांचे व्हिडिओ दाखवत आरोपीपासून आमच्या कुटुंबाला धोका असल्याचे म्हटले आहे. कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या रोहिला मोहल्ला येथे एका घरात घुसून संशयित आरोपी अरीब खान अनवर खान याने एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. शिवाय तिथे उपस्थित असलेल्या तरुणाला फायटरने मारहाण करत गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित म्हस्के हे करीत आहेत. गुन्हा दाखल होऊन एक दिवस उलटला असूनही पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केली नाही. याशिवाय पोलीस आरोपीच्या घरी येऊन चहापाणी करत असल्याचा आरोप पीडित मुलीच्या कुटुंबाने केला आहे. तर आरोपीकडे घातक शस्त्रे असल्याने आमच्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करावी अशी मागणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
एवढा अति झाल्यावर माझा प्रशासन शासन कुणी ऐकायला तयार नव्हतं. काल मी गेलो DYSP साहेबाकडे, PI साहेबाकडे जाऊन मी सगळे प्रयत्न केले तरी माझा गुन्हा दाखल होत नव्हता. मी काल सकाळी 1 वाजल्यापासून रात्री 12:30 पर्यंत मी ठाण्यात उभा होतो माझे अख्ख्या कुटुंबासोबत, माझी अल्पवयीन मुली, आम्ही सगळं ठाण्यात उभं असताना तरी ठाण्यातले PI आणि DYSP साहेब यांनी काहीच माझी काळजी घेतली नाही. रात्री 12:30 वाजता पुन्हा मी एका वरिष्ठ नेत्याकडे गेलो, त्या नेत्यांना माझ्यासाठी फोन लावलं तरी यांनी काही काळजी घेतली नाही. आणि तो जे आरोपी आहे यांचं ऑलरेडी रेकॉर्ड 3 वर्षापासून आम्ही अति सहन करतो. हे अतिची आपण माझ्यावर एक NC ह्या ठाण्यात दाखवा, नाही तर त्या आरोपीचे एवढे रेकॉर्ड आहेत की जेवढे रेकॉर्ड ठाण्यात सगळं अवेलेबल आहे ते असताना बी SP साहेब, DYSP साहेब, SP साहेबाकडे मी नाही गेलो हे बी मान्य आहे मला, पण ॲडिशनल साहेबाकड, DYSP साहेबाकड आणि PI साहेबाकड या तिघांजवळ जाऊन मी पाय पडत होतो काल दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजता.
मग माझा गुन्हा दाखल केला, तो बी माझ्या इच्छानुसार नाही झाला. त्यांच्याकडं अनेक शस्त्र आहेत, हे सगळं पोलीस कॉन्स्टेबल तिथले जेवढे असतील त्यांना जाणू आहेत, त्यांचं सगळं माहिती आहेत. त्या आरोपीला हे आम्हाला म्हणून जात आहे की आरोपीला आणू, आज ते पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्या घरात जाऊन चहा पिऊन परत येत आहे. ते यांची काय साठगाठ आहे ही उघड व्हावं अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.